शकतं की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे राष्ट्रीय राजकारणात कुठे ना कुठेतरी भविष्यात त्यांच्याकडे पंतप्रधान पद किंवा म्हणू शकतो आपण महाराष्ट्रातला पहिला मराठी पंतप्रधान हा मिळू शकतो. तर या दृष्टीने सुद्धा त्यांच्याकडे बघितलं जातं. आता हे बघण्याचे कारण काय आहेत की भाजपमध्ये जो एक मास प्लस क्लास असा जो एक व्हॅक्यूम क्रिएट झालेला आहे पंतप्रधान पदासाठी, योगी असतील, अमित शहा असतील, यांच्याकडे जरी पंतप्रधान पदाचा दावेदार म्हणून बघण्यात आला असेल तरी पाकिस्तानाचा धक्का देण्यामध्ये भाजप हा काय म्हणू आपण त्याला, त्याच्यात त्यांचा हात कुणी धरू शकत नाही. तर त्या दृष्टीने सुद्धा फडणवीस प्रयत्न करतायत का की फक्त महाराष्ट्राच्या बाहेरच, म्हणजे सॉरी फक्त महाराष्ट्रातच नाही तर महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा आपला जो बेस आहे, खास करून उत्तर भा उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, राजस्थान आणि काही दक्षिणेतले स्टेट असतील, कारण की दक्षिणेमध्ये सुद्धा प्रो हिंदुत्वायझेशन किंवा प्रो हिंदुत्वकरण सुरू आहे, तर तिकडे सुद्धा फडणवीस जाऊन हे त्यांच्या लोकल भाषेत सुद्धा बोलतात आणि हिंदीत सुद्धा बोलतात. आणि जिथे जिथे त्यांच्या प्रचारसभा असतात तिथे तिथे ते हिंदीत बोलतात, अस्खलित हिंदीत बोलतात, हिंदीसुद्धा त्यांचं चांगलं आहे. तर त्यामुळे त्यांना आपला रीच वाढवण्यासाठी सुद्धा ते भाषेचा उपयोग करतात. प्रो हिंदुत्व आयडिओलॉजी असल्यामुळे भाषा, रिलिजन या दोन्हीचं मिक्स करून एक बेटर पर्याय. आपण बघितलं असेल की बाळासाहेब ठाकरे यांच्याकडे सुद्धा एक आयडियल नेता, हिंदुत्ववादी नेता, ॲग्रेसिव्ह नेता म्हणून बघितलं जायचं. तर ते फक्त त्यांच्या करिश्म्यामुळे नाही, तर ते त्यांच्या आयडिओलॉजीमुळे नाही, तर त्याला भाषासुद्धा एक कारण होतं. तर देवेंद्र फडणवीस कदाचित हा सुद्धा त्यांचा तो प्रयत्न असला पाहिजे की भाषेच्या माध्यमातून आपण नॉर्थमध्ये सुद्धा जाऊ शकतो, नॉर्थ ईस्टमध्ये सुद्धा जाऊ शकतो आणि दक्षिणेत सुद्धा जाऊ शकतो, कारण दक्षिणेत सुद्धा हिंदुत्वाचं आणि हिंदीचं राजकारण हळूहळू फोफावतंय, तिकडे सुद्धा ते पसरतंय. तिसरा मुद्दा असा की त्याचं काही तत्कालीन कारण आहे का किंवा फडणवीसांना त्याचा काय लाभ मिळणार आहे तात्पुरत्याच्यासाठी म्हणा किंवा महाराष्ट्रातल्या राजकारणासाठी म्हणा. त्याचं कारण असं आहे की महाराष्ट्रातली महाराष्ट्राची डेमोग्राफी, मुंबईची डेमोग्राफी बदलली तर सु दुर्द दुर्दैवाने सुदैवाने सुदैवाने दुर्दैवाने जे काही असेल ते आपल्याला ॲक्सेप्ट करावं लागेल की महाराष्ट्रामध्ये पासष्ट ते सत्तर टक्के, खूपच जास्त असेल तर कदाचित टक्का वाढला असेल तर सत्तर सत्तर पंच्याहत्तरच्या घरातच मराठी बोलणाऱ्याची संख्या आहे. महाराष्ट्रातले काही मतदारसंघ असे आहेत, मुंबईतले काही मतदारसंघ असे आहेत जिथे उत्तर भारतीयांचा प्रभाव आहे, दक्षिण भा दक्षिण भारतीयांचा प्रभाव आहे, नॉर्थ इंडियन, साऊथ इंडियन या सगळ्यांचा प्रभाव आहे आणि ती एक राजकीय अपरिहार्यता बनून जाते, ती एक गरजच बनून जाते तुमची. आणि असं नेहमी सांगितलं जातं की आता तुमच्यावर काय करायचं आहे, आता इथे मराठीची पॉलिसी आणली तर जो तुमच्यापासनं म्हणजे मराठी ज्याला हे पटत नाही, ॲग्रेसिव्ह होणं, मराठीच्या बाजूने अधिक कट्टर राहणं, असा जो मतदार आहे महाराष्ट्रामध्ये, खास करून गुजराती असेल, उत्तर भारतीय असेल आणि त्याचे जे नातेवाईक आहेत ते उत्तर भारतात असतात, बिहारमध्ये असतात, तर ते फडणवीसांच्या मॅसेजचे वाहक असतात, मॅसेंजर असतात आणि महाराष्ट्रामध्ये त्यांचे वोटर्स असतात. तर ते वोटर्ससुद्धा आपल्याकडे आकर्षित करण्याचा, ते आपल्या हक्काचे वोटर्स भाजप त्यांना समजतो. तर म्हणजे महाराष्ट्रात मराठी माणसालाही सोडायचं नाही, उत्तर भारतीयांनाही एका आशेवर ठेवायचं की आम्ही तुमची भूमिका मांडतो आहोत, तुमच्यासाठी सुद्धा प्रयत्न करत आहोत. म्हणजे महाराष्ट्राच्या इलेक्टोरल पॉलिटिक्समध्ये काही मतदारसंघामध्ये, जे आपण ज्याला म्हणतो की मुंबई असेल, ठाणे असेल, उल्हासनगर, आजूबाजूचं एम एम आर रिजन असेल, संभाजीनगर, पुणे अशा शहरांमध्ये जे इथले महाराष्ट्रात येऊन स्थायिक झालेत, जे ज्यांना मराठी कट्टरतावाद, भाषावाद असा चालत नाही, जमत नाही, आणि ते एक सॉफ्ट कॉर्नर म्हणा भाजपबद्दल, फडणवीसांबद्दल ते आकर्षित होण्याचं कारण हे आहे की फडणवीस हे प्रो हिंदी भूमिका घेत आहेत, प्रो नॉर्थ, प्रो उत्तर भारतीयांप्रती भूमिका घेत आहेत. तर हा सुद्धा महाराष्ट्रातील फडणवीसांचा वोटर आहे आणि तो बाहेरच्या राज्यांमध्ये, नॉर्थमध्ये, दक्षिणमध्ये तो त्यांचा मॅसेंजर आहे. थोडक्यात काय, तर महाराष्ट्र नॉर्थ इंडियन कल्चरला मीन्स फेस्टिवल, इव्हेंट्स, सणाचं इव्हेंटीकरण होणं, याला प्रतिसाद मिळणं, याला प्रतिसाद देणं, महाराष्ट्राच्या सांस्कृतिक आणि वैचारिक प्रवाहामध्ये हिंदीचा प्रभाव वाढणं हेही एक गोष्ट असेल. नंतर हिंदीसारख्या पॉलिसी या चाचपडून पाहणं जमतंय का, महाराष्ट्रातील मराठी लोकांचा याला प्रतिसाद कसा मिळतोय, मराठी भावनाच्या मराठी लोकांच्या संवेदना, भावना, अस्मिता अजून जिवंत आहे का, हे वेळोवेळी चाचपडून पाहण्याचं कारण तेच आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे फडणवीस यांच्या राजकीय महत्त्वाकांक्षा, हिंदीत व्यक्त होणं, हिंदीत लिहिणं, हिंदीच्या काही चुकीच्या मुख्यमंत्री म्हणून वारंवार हिंदीत सारखं सारखं गरज नसताना सुद्धा बोलणं, सोशल मीडिया त्यांचं तिन्ही भाषेत व्यक्त होणं, अशा काही परंपरा रूढी ज्या गरजेच्या नाहीत त्या महाराष्ट्राला लावून देणं, त्यामागे फडणवीसांचा वैयक्तिक आणि राजकीय हेतू शंभर टक्के आहे असं मला वाटतं. धन्यवाद.